नमस्कार मंडळी, बाबाचा व्लॉग आम्ही काढतोय कारण की तो बिझी आहे. कसे
मुलगा पाहिजे मला.
मुलगा पाहिजे ना. हा ठीक आहे, बघूया का काय होते त्या. हा बायको गेल्याच्या मगशी चुमरी पडले. वाजवा, टाळ्या वाजवा, जरा टाळ्या वाजवा. अजून जरा जोश येईल नाचायला त्यांना. नाचा जो टाळ्या वाजवा. तिने आयला आयला चुमरी घातली. आत्या थांब ना, थांब ना, थांब थांब थांब, अरे थांब थांब ना. अरे असा असा जरा असा. दीदीची रांगोळी बघा तुम्ही.
आत्या हास हास.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला हक्काच्या ॲग्रिकोली यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा ब्लॉग आपला बरेच दिवसातून येतोय. आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे का आज आमच्या घरात कार्यक्रम आहे, म्हणजे माझ्या बायकोचा ओटीवरण बेबी शॉवर आहे. तर त्यानिमित्त आजचा ब्लॉग थोडासा शूट करतोय. माझा म्हणजे मी ब्लॉग शूट करण्यासाठी दोघा तिघांना सांगितलं आहे, कारण की मी कार्यक्रमात बिझी असेन इकडे तिकडे. तर आजचा मी जास्त इंट्रो काय मोठा करत नाही. तर चला ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून की मी नवीन व्हिडिओज टाकल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि आपले व्हिडिओज कसे वाटतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओला जास्त जास्त शेअर करा. तर चला भेटूया आपण पुढे ब्लॉगमध्ये, असंच कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता डेकोरेशन वगैरे झालेलं आहे आपला डोहाळे जेवणचा. मित्राचाच आपले इव्हेंट आहे the balloon creation, वैभव घरत आणि आदित्य घरत. नक्कीच तुम्हाला आवडल्यास कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देईन, तुम्ही बघू शकता. भारी केले जाम. अजून पाहुणी तर आली नाही, अजून बराच काही थोडाफार काम बाकी आहे. सध्या फोटोग्राफी वगैरे चालले सिनेमॅटिकसाठी, प्रतीकची आणि विशाल आहे. दीदीची रांगोळी बघा तुम्ही, एक नंबर. अजून बरंच काम बाकी आहे. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला पुढे काय बघायला भेटेलच. ब्लॉग तर मी कंटिन्यू नाही करणार, कोणाच्याकडे तरी देईन. तर चला स्टे ट्यून. तर मंडळी, आता बघा माझी तयारी वगैरे करून राहिले, पण आया काय बायकांच्या तयारी होत नाही. बायकांच्या म्हणजे बायकोची. ही आया अजून नसते, यांच्या दिदी त्यांच्या वगैरे झाल्या. वहिनीनी पहिल्यांदा मला मेकअप आवडले का, खरं सांगतो ना. वहिनीचा ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन नक्कीच ना. आपलं फोटोग्राफर प्रतीक आणि विशाल त्यांचा पण आपण ID देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. स्टॅटर आपल्यासाठी इकडे आता आणलेला आहे, म्हणजे वहिनीचा ना नाश्ता वगैरे इकडे आणते, आता तिकडे सध्या पाहुणे चालूच आहे, पण यांचा अजून मेकअपचा काही ठिकाणा नाही, म्हणून आता जरा मी पण जरा फोटोशूट वगैरे करून घेतो. चला आपण भेटूया पुढे दुसऱ्याकडे. देतो मोबाईल आयला आयला चुमरी घातली, स्टार्टर पकडलेला नाही, चुमरी घातले. अजून एक दीप्तीला मी दाखवायचा विसरलो, दीप्तीला दाखवायचा, दीप्तीला असते नाही बाचीशी बाचीस एकदम तयारी करून. तू कला तोंड पडले नुसतं आता कौशिक नाचत आहे.
कंटाळा आला.
हा स्वराज, आपली फॅमिली पूर्ण रेडी आहे तिकडे.
अरे
विनू बसले मोबाईलवर.
नमस्कार मंडळी, बाबाचा व्लॉग आम्ही काढतोय कारण की तो बिझी आहे कशामध्ये फोटो.
आणि आज मामीची बेबी शॉवर आहे.
आणि आता आम्ही मामाचा व्लॉग कंटिन्यू करतोय आणि कॅमेरामॅनचं नाव आहे Swaraj Yogesh Patil. Let's go.
देखो क्या चालू है.
तुला आहे तुझ्या वजनाची आवरी आहे.
वही फोटोग्राफी चल रही है और कल्पेश दादा बिजी था, पर अभी किधर जा रहे क्या पता.
तू त्याला कालची आलीच नाही आज, मग आज काल आले टाइम आलेस तू कवाच म्हणजे सकाळची घरा पण नाही आलीस.
तर तुम्ही पण या आमच्या मामीच्या बेबी शॉवरला. आजच आहे तसं.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता नंदस आणि काय भावजस यांची जोडी एकदम चांगलीच जमले. शूट एकदम जोरदार चालू आहे यांचा.
Okay, ready, action.
ते बघा मंडळी, दीदी मस्त आहे एकदम, म्हणजे माझ्या भाचीची एकदम केसांचं मस्त. थांब ना दाखव ना एक मिनिट, तो मस्त केलं एकदम मस्त केलंय.
नकली
नकली केस <laughs> चांगला चांगला आहे मी. बघू तुझं दाखव, तुझं पण नकली आहे,
हो मग
तिचे पण नकली आहे.
हिचं पण नकली आहे. नाही नाही भारी वाटतं पण बघ दीदीचं बघ कसं ओरिजिनल आहे एकदम, नाही का दीदी?
माझे नकली नाही, ओरिजिनल स्टाईल.
ओरिजिनल आहे एकदम.
कारण की आम्ही साऊथ इंडियनचा ड्रेस करतोय.
साऊथ इंडियनचा ड्रेस नाही, काय बोलतात त्याला, लुक.
मग लुक.
हा पडशील आता, तिकडे जाऊ नको, ये इकडे.
अशी साऊथ इंडियनचा साऊथ इंडियन.
आमचा मुहूर्त होता 11 11:30चा, आता वाजले किती माहिती का तुम्हाला किती होते?
हे कसलं आहे मामा?
हे बघा 2 वाजले 2.
हे कसलं आहे
मामा आम्ही
मामा? हे
कसा काय व्हायचा आता?
कधी करू? मामा आम्ही कधी करू?
तर चला या असा टाइमपास आमचा चालूच राहणार आहे.
हे कधी करू?
हॅलो.
तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
आता तुम्ही बघू शकता, मी इथं कल्पेश दादाचा ब्लॉग कंटिन्यू करत आहे.
बघा इकडे दोघं पण.
How are you दीदी? बाबू how are you? Fine. दीदी खाना बिझी आहे. तू कशी आहेस? <laughs> निशू दीदी आत्या दिसली पाहिजे. अरे बाबा बाबा ती दिसलीच नाही, थांब, दिसलीच नाही, खरंच नाही दिसली आत्या. थांब ना, थांब ना, थांब थांब थांब, अरे थांब थांब ना, अरे थांब ना, थांब, सगळ्यांना घेते आत्या. अरे ही आत्या अशी कशी लाजते, थांब थांब, अरे अरे नाही, थांब थांब थांब. अरे कैशी आहेस तुला विचार जाऊ, कैशी आहेस? बरी आहेस ना? मोठ्या आत्याला विचारला नाही, राग नको येवाला बाबा. बरी आहेस ना?
अजून कसा बोललास नाही? अजून कसा बोललास नाही बरं?
हा हा निशू दिदी यांना वगैरे घेतला, सगळ्यांना सगळ्यांना घेते. आई काय बोलत आहे का तुला?
बाबा काय
तू मला सांग काय बोल. हा जोरान जोरान बोल, जोरान बोल.
मुलगा पाहिजे मला. मुलगा पाहिजे मला.
मुलगा पाहिजे ना? हा ठीक आहे, बघूया का काय होते त्या.
आता इथं आत्या आरती करत आहे. कल्पेश दादा फुल बिझी. डेकोरेशन मस्त केलेली आहे, बघू शकता. सगळ्या मुली <laughs> जसे की मुलीच होणार आहे.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. हा वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
मी बी पैशाच्या नाही याचा.
माझा ब्लॉग शूटचा तुला पैसे देतो घे.
आत्या हास हास.
ए जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही.
आजोबा बिजोबा आहे, सगळं आहे, घ्या उचला पटापट. मग तू कोण? मग जा ना घे, दादी विधी नाही ते बघ याच्यानं आणते. हे पिशवी टाकत हाताने ऐसा ठेव, ते काय तुझ्या हाताने ठेवायला नाही दिला, ऐसा दाखव असा असा
थांबा तसे.
आहे. चल चल आहे तू चल, तुझ्यासाठी चल चल. त्यांना उतरवतो आता. ए दीदी पला आता आईला घेऊन येतो.
से हमको प्रेम।
स्माईल. थांबा तसे.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नाच नाच भारी नाचते. घे बघ.
थांब, ये इकडे, हे करा.
चलो. ए ती बुलेट घेऊन जा. बुलेट
हा घ्या नवऱ्याची बुलेट.
बुलेट हे तो बोल लॉटी चॉको पाहिजे तुला.
नको याच्यात रिक्षा जाते. बिस्किटचं बंगला पाहिजे, फळं पाहिजे.
बायको जाण्याच्या मक्षी यांची चुमरी पडली नसते. हा बायको गेल्याच्या मक्षी चुमरी पडले. <laughs> तेव्हा जशी बायको गेली ना चुमरी पडली.